नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मुसलमानांनी बळकावलेल्या मंदिरांचा प्रश्न आणि डॉक्टर आंबेडकर. मित्र हो, आपण पाहिलं असेल की दोन घटना सातत्यानं आणि सारख्याच वेगानं घडतायत बांगलादेशात आणि भारतात. भारतामध्ये अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी राज्यसभेत जे उद्गार काढले त्यावरून सगळ्या भारतामध्ये त्यांचा निषेध, त्यांच्या त्यागपत्राची मागणी आणि आंदोलन जोरात चालू आहे. आणि त्याच वेळेला बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडण्याचा कार्यक्रम निष्ठापूर्वक चालू आहे. रविवारच्या वर्तमानपत्रामध्ये बांगलादेशातील दिनाजपूर आणि मेमेनसिंग या दोन जिल्ह्यामध्ये हिंदूंची मंदिरं कशी फोडण्यात आली त्याचं वर्णन आहे. मूर्ती पण फोडण्यात आल्या आहेत. हिंदूंच्या देवांना सन्मानपूर्वक राहण्याची अनुमती बांगलादेश द्यायला सिद्ध नाही, उत्सुक नाही. हिंदूंचे देव हे तोडलेच पाहिजेत, त्यांचं मूर्तिभंजन व्हायलाच पाहिजे. हिंदूंच्या देवांच्या मूर्तीच्या आम्ही मशिदीच्या पायऱ्या बनवू, हा त्यांचा पण आहे, तो ते सोडायला तयार नाहीत. आणि इथे राजमोहन गांधी मात्र तुम्ही जुन्या मंदिरांचा प्रश्न उघडून काढू नका, संघर्ष वाढतो, शांतता बिघडते, सामाजिक सलोखा बिघडतो. अहो, मी जुन्या नाही काढत मंदिरांचा प्रश्न, पण तुम्ही आत्ताच्या मंदिराचा प्रश्न काढा ना. राजमोहन गांधींनी एक लेख बांगलादेशातल्या मंदिरांची जी दुर्दशा सध्या ओढवलेली आहे त्यावर लिहिला पाहिजे आणि बांगलादेशच्या सरकारला त्यांनी उपदेश केला पाहिजे, आवाहन केलं पाहिजे, विनंती केली पाहिजे की मंदिरं पाडू नका, ते मानवतावादाच्या विरुद्ध आहे, सर्वधर्म समभावाच्या विरुद्ध आहे, असं ते करत नाही आहेत. म्हणून आपल्याला हा जो मुसलमानांनी बळकावलेली बाराशे वर्षाच्या पारतंत्र्यात आपली जी मंदिरं बळकावली त्याचं काय करायचं हा प्रश्न एकदा शांततामय मार्गाने सोडवायला पाहिजे. राजमोहन गांधींना भीती वाटते ना आणि त्यांच्याप्रमाणे अनेकांना की संघर्ष वाढेल, शांतता बिघडेल. आम्ही शांततामय मार्गानेच प्रश्न सोडवतोय आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना, जे संविधान निर्माण केलं त्यानुसार आम्ही सोडवू इच्छितो.
बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे अस्पृश्यता निर्मूलन, न्यायाधिष्ठित समाजरचना, समताधिष्ठित समाजरचना, ही तीन तत्व महत्त्वाची आहेत की नाही? आता अस्पृश्यता निर्मूलन हिंदूंनी करून दाखवलं, त्याप्रमाणे कायदा केला, निर्बंध केले, विधी विधान केलं आणि अस्पृश्यता निर्मूलन झालं. आता हजार वर्षाची अस्पृश्यता आहे ती एका रात्रीत जाणार नाही, पण त्या दिशेनं प्रवास सुरू झाला आणि आता मागे वळून कोणी बघत नाही आहे. आपण पुढेच चाललेलो आहोत. गती कमी असेल पण आपण पुढेच चाललेलो आहोत. पुन्हा आता अस्पृश्यता या देशात निर्माण होणार नाही. पण ती इस्लाममध्ये आहे, त्याचं काय करायचं? अस्पृश्यता आपल्याला इस्लाममधनं घालवायची आहे, त्यासाठी आम्हाला राजमोहन गांधी यांचं सहकार्य पाहिजे. कशी आहे इस्लामची अस्पृश्यता? की केवळ इस्लामचा जो देव आहे त्यालाच जगण्याचा अधिकार आहे, दुसऱ्या कोणत्याही धर्माच्या देवाला इस्लामी राज्यात किंवा जिथे मुसलमान लक्षणीय प्रमाणात राहतात तिथे अधिकार नाही, त्यांची मंदिरं आम्ही तोडणार. बुच्छिकन आहोत आम्ही, मूर्तिभंजक आहोत आम्ही. आम्ही मूर्ती दिसली की तोडणार, कारण ते इस्लामच्या प्रणालीमध्ये, तत्त्वज्ञानामध्ये मूर्तीपूजा बसत नाही. त्यामुळे दुसऱ्या देवांना जगण्याचा अधिकारच नाही आणि ती अस्पृश्यता आहे. हिंदूंच्या देवांना मुसलमान अस्पृश्य मानतात. मानवीय अस्पृश्यता आपण घालवली, आता दैविक अस्पृश्यता जी आहे ती आपल्याला घालवायची आहे. त्यामुळे इस्लामविषयी, इस्लामचे जे अनुयायी भारतात आहेत त्यांचं प्रबोधन आपल्याला करायचं आहे की तुम्ही सर्वधर्म समभाव माना, तुम्ही हिंदूंचा देव त्याला जगण्याचा अधिकार नाही, हे जुनं तत्त्वज्ञान सोडून द्या. तुम्हाला भारतात सुखानं राहायचं असेल, सहजीवन हवं असेल, शांततामय सहवास हवा असेल तर सर्व देवांना जगण्याचा अधिकार आहे हे माना. अस्पृश्यता नष्ट करा. त्या देवांची अस्पृश्यता, मानवातली अस्पृश्यता घालवली, आता देवांमधली जी अस्पृश्यता इस्लामनं निर्माण केलेली आहे ती आता आपल्याला घालवायची आहे आणि त्यासाठी राजमोहन गांधी यांचं सहकार्य हवं आहे.
दुसरी समताधिष्ठित आणि न्यायाधिष्ठित समाजरचना कशी आहे पाहू. हिंदूंचे जे देव आहेत, मशिदीच्या खाली गाडले गेलेले देव आहेत, ते आक्रंदन करतायत. अहो आम्हाला वर काढणार की नाही? आम्हाला जगण्याचा अधिकार आहे की नाही? आमचं कोणी ऐकून घेणार आहे की नाही? आम्ही या इस्लामचं काही वाईट केलं नव्हतं तरी आमची मंदिरं फोडली, तरी आम्हाला जमिनीत गाडलं आणि आम्ही किती शतकं जमिनीमध्ये लपून राहायचं. आता आम्हाला मुक्ती द्या, आम्हाला वरती येऊ द्या, आम्हाला बाहेर यायचं आहे, आम्हाला अवतार घ्यायचा आहे पुन्हा, आम्हाला आमच्या हिंदू अनुयायांना भेटायचं आहे. न्यायाधिष्ठित हिंदूंना न्याय हवा आहे, हिंदूंना संघर्ष नको आहे, हिंदूंना मशिदी तोडायच्या नाही आहेत, हिंदूंना सर्वेक्षण हवं आहे की खरोखर बघा, पाहणी करा काय परिस्थिती आहे. जी मशीद दिसते मुसलमानांनी स्वतःहून सांगावं की खाली मंदिर आहे, मग त्याचं पुढे काय करायचं ते आपण पाहू. ते जर तयार नसतील तर सरकारी पातळीवर अधिकृतपणे त्याचं सर्वेक्षण खाजगी संस्थांनी करावं असं आम्ही म्हणत नाही, पुरातत्व खात्याने करावं किंवा जी कोणती संस्था योग्य असेल त्यांनी करावं. सर्वेक्षण होऊ द्या, न्यायाधिष्ठित समाजरचना, समताधिष्ठित समाजरचना असं व्हायला हवं आहे. आंबेडकरांच्या घटनेनुसार आम्हाला मंदिरांचा प्रश्न सोडवायचा आहे. होऊन जाऊ द्या सर्वेक्षण एकदा. दुसरं कसं आहे पा, इस्लाममध्ये समता आहे का हो? तो एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. हिंदू धर्मामध्ये हा मनुस्मृती यांनी विषमता मनुस्मृतीने आणली असं आपण म्हणतो आणि म्हणून मनुस्मृतीचं दहन करायला पाहिजे. आता भारतात सगळ्या ठिकाणी समता असली पाहिजे, त्यामुळे इस्लाममध्ये सुद्धा समता असली पाहिजे. इस्लाममध्ये समता नाही आहे, त्याला कारण भारतातले मुसलमान आहेत आणि त्यापेक्षाही अधिक कारणीभूत आहेत भारतातले दुबळे नामर्द हिंदू. तसं पहा, जगात कुठेही कुठल्याही इस्लामी देशामध्ये मशिदीसमोर वाद्य वाजवायला बंदी नाही. वाद्य वाजवल्यामुळे इस्लामच्या देवाची स्वस्थता, शांतता, एकाग्रता भंग पावत नाही. कारण वाद्य वाजवणारे चोवीस तास वाद्य वाजवत नाही, त्यांची मिरवणूक जाते, तेवढ्यापुरतंच ते वाद्य वाजवतात. वाद्य वाजवणं हा उत्सवाचा एक प्रकार आहे.
भारतात तो करू देत नाहीत मुसलमान. हिंदूंची बहुसंख्या असताना सुद्धा, हा हिंदू बहुल देश असताना सुद्धा भारतातले मुसलमान मशिदीसमोर वाद्य वाजवली तर आपला आपल्या देवाचा अपमान समजतात, आपल्या धार्मिक अधिकारांवर आक्रमण झालंय असं समजतात आणि दंगे करतात. दंग्याला इतकं मामूली कारण त्यांना पुरतं. तर ही समानता आणायची आहे. जगामध्ये जर कुठेही मशिदीसमोर वाद्य वाजवल्यामुळे काही बिघडत नाही तर भारतात काय बिघडतं हा प्रश्न राजमोहन गांधींनी मुसलमानांना विचारला पाहिजे की नको त्या कारणावरनं तुम्ही दंगे का करता? आता गोहत्या, मुसलमानांच्या उत्सवामध्ये गोहत्या व्हायलाच पाहिजे असं जगात कुठेही नाही, कुठल्याही इस्लामी देशात असं होत नाही आणि असं इस्लाममध्ये लिहिलेलं पण नाही, कुराणामध्ये कुराणामध्ये असं लिहिलेलं नाही. मग भारतातल्या मुसलमानांचा हा आग्रह काय? तर ही एक इस्लाममध्ये ही एक समानता आपल्याला आणली पाहिजे की जगातला इस्लाम आणि भारतातला इस्लाम दोन वेगवेगळे वाटतात, ते वेगळे नको आहेत. जगामध्ये इस्लामी राज्यात जिथे जिथे मुसलमान आहेत तर त्या देशाची जी भाषा ती मुसलमानांची भाषा असते. भारतामध्ये निम्म्याहून अधिक मुसलमानांची भाषा उर्दू नाही, तरी मुसलमानांना उर्दू ही आपली मातृभाषा आहे असं का वाटतं? कारण हिंदूंपासून वेगळं राहायचं, फटकून राहायचं, प्रत्येक विषयात आम्ही हिंदू नाही हे सांगत राहायचं, म्हणून उर्दू. आता राजमोहन गांधींनी हे बघायला पाहिजे की हे समानतेच्या विरुद्ध आहे. हे मुसलमानांची जी मातृभाषा आहे ती दडपण्याचा हा प्रकार आहे, हा भाषिक अत्याचार आहे. हे राजमोहन गांधींनी सांगायला नको का? असं आहे. त्यामुळे आपण बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन मंदिर प्रवेशाचा प्रश्न, मंदिर प्रवेशाचा आणि मंदिर प्रवेश म्हणजे मंदिर मुक्त झाल्यानंतर प्रवेश, किंवा मंदिर मुक्त करण्याचा जो आपला विचार चालू आहे, आपला कार्यक्रम आहे, आपलं आंदोलन जे आहे ते थांबवण्याची काहीच आवश्यकता नाही. आपण संविधानाला धरून इस्लाममधली अस्पृश्यता गेली पाहिजे, इस्लाममध्ये समानता असली पाहिजे, समताधिष्ठित आणि न्यायाधिष्ठित समाजरचना निर्माण करायला इस्लामनं आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि मानवीय अस्पृश्यता आपण घालवले, पण दैविक अस्पृश्यता अजून कायम आहे.
हिंदू बहुल देशात मुसलमान आणि इस्लाम असं म्हणतोय की नाही, आमचाच धर्म खरा, आमचाच देव खरा, बाकीच्या देवांना जगण्याचा अधिकार नाही. ही दादागिरी आहे, हा दहशतवाद आहे, आतंकवाद आहे धार्मिक. राजमोहन गांधींनी विचार केला तर त्यांना हे पटणार नाही, त्यांना सुद्धा हे पटणार नाही. जरी त्यांच्या आजोबांना ते पटलं असलं आणि आजोबांनी धार्मिक आतंकवादाला सहाय्य केलं असलं तरी राजमोहन गांधी आधुनिक काळातले आहेत ना, त्यांना हे पटणार नाही. त्यामुळे यापुढे हिंदूंनी जे आंदोलन करायचं आहे ते बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन हे आंदोलन जसं वाढेल, त्याला जसा वेग येईल, <clears throat> त्याला जशी गती येईल, ते प्रकर्षानं जसं होत राहील तसे मुसलमान विचार करतील अशी आपण आशा करूया. आणि मग मुसलमान आपल्याला असं म्हणतील कदाचित, ते आपल्यावर अवलंबून आहे, ते हिंदूंवर अवलंबून आहे. मुसलमान कसे वागतील हे हिंदूंवर अवलंबून आहे. मुसलमान आपणहून सुधारणा करणार नाहीत. कोणी मनुष्य स्वभाव आहे, तो स्वतःहून जे हातात आहे ते कधी सोडत नाही. त्यासाठी त्याला संघर्षाला तोंड द्यावं लागतं आणि मग तो नफा तोटा लाभ हानी बघतो. लाभ कशात आहे त्याचा तो मार्ग. तर हिंदूंशी जुळवून घेण्यातच तुम्हाला लाभ आहे हे मुसलमानांना पटवून देण्यासाठी आणि एकंदर भारताच्या स्वास्थ्यासाठी संविधान हातात घेऊन हिंदूंनी हा मंदिर मुक्तीकरण याचा लढा पुढे चालवला पाहिजे. मग मुसलमान कदाचित असं म्हणतील की सगळ्या मंदिरांचं आपण पाहूया, आत्ता हिंदूंना बरं वाटावं म्हणून आम्ही एक हात पुढे करतो सदिच्छेचा, आम्ही चार पावलं पुढे चालतो, आम्ही ही ही जी प्रातिनिधिक मंडळं आहेत, काशी आहे, मथुरा आहे, ही आम्ही स्वेच्छेनं परत करतो, इथल्या मशिदी आम्ही पाडतो, तुम्ही पाडण्याची गरज नाही, आणि इथे आम्ही तुम्हाला मंदिरं बांधून देतो. हिंदूंचा निर्धार किती बळकट आहे, किती उत्तुंग आहे, किती अदम्य आहे, याच्यावर मुसलमानांच्या या प्रतिक्रिया अवलंबून आहेत. मुसलमानांनी अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर की आम्ही आमचा हक्क मशिदीवरचा, हिंदूंच्या देवळांवरील मशिदी, त्याचा हक्क आम्ही सोडायला सिद्ध आहोत असं त्यांनी म्हटल्यानंतर मग सगळ्यांनी एकत्र बसून काय आता करायचं, लढा किती चालू ठेवायचा, किती संपवायचा हा विचार त्यावेळेला होईल, आत्ता नाही. आत्ता जे अनेक लोक म्हणतायत की आपण हा लढा थांबवूया, असा लढा मध्येच नाही सोडतायत. त्या लढ्याची तार्किक परिणती आपल्याला मंदिरांपेक्षा मुसलमानांची मानसिकता बदलायची आहे. मुसलमान देवांमध्ये अस्पृश्यता पाळतायत, मुसलमान देवांमध्ये समताधिष्ठित न्यायाधिष्ठित समाजरचना करत नाही आहेत. आपल्याला मुसलमानांची मानसिकता बदलायची, त्याचा परिणाम म्हणून हिंदूंची मंदिरं मुक्त होणार आहेत. तर या सग ह्याच एका भव्यतर अशा महान उद्दिष्टासाठी राजमोहन गांधी का नाही सहकार्य करणार? त्यांनी करायला पाहिजे. त्यामुळे हिंदूंनी यापुढे आंदोलन करताना बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन आंदोलन करायला पाहिजे. आणि हे आंदोलन मग प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये तिथल्या मुल्ला मौलवींना भेटून त्यांना ही भूमिका समजावून सांगून मुसलमानांशी संपर्क आपला या मंदिराच्या प्रश्नाच्या संदर्भात जेवढा वाढवता येईल पुढच्या पाच वर्षात तेवढा वाढवायला पाहिजे. आत्तापर्यंत आपण मुसलमानांच्या वाट्याला कोण जात आहे नको. मुसलमानांच्या रस्त्यातून मी गिरगावात राहत होतो आणि दादरला माझे नातेवाईक होते, तर आम्ही भायखळ्यावरून जाणाऱ्या बसेस पकडायचो. भेंडी बाजारातून येणारी बस खरं म्हणजे आम्हाला जवळ होती, पण ती मुस्लिम वस्ती आहे, नको तिकडून उगाच कशाला. आमच्यावर आम्ही बंधनं घालून घेतली. मी बाळासाहेब ठाकरेंना एकदा म्हटलं होतं, तुमची भाषणं शिवाजी पार्कला होतात, एकदा ती भेंडी बाजारात झाली पाहिजे, कारण त्यांना हिंदुत्व कळणं जास्त आवश्यक आहे. बाळासाहेब हसले, म्हणाले बरोबर आहे, पण आपल्या हिंदूंना तरी कुठे कळलंय नीट हिंदुत्व, त्यांना एकदा नीट कळू दे, मग मी भेंडी बाजारात सुद्धा सभा घेईन, असं आहे. त्यामुळे आपण मुसलमानांशी संपर्क वाढवून त्यांना या आंदोलनात शांततामय मार्गानं, सनदशीर मार्गानं ओढलं पाहिजे. आणि या विषयामध्ये आपण राजमोहन गांधींना भेटून त्यांचं सहकार्य मागितलं पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.